मंगळवार हा भगवान हनुमानांचा विशेष दिवस मानला जातो. या दिवशी केलेली पूजा, जप आणि उपासना इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी मानली जाते. शास्त्रांनुसार हनुमानजींचा जन्म मंगळवारी झाला होता, त्यामुळे हा दिवस त्यांचा जन्मवार मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी केलेली भक्ती अत्यंत शुभ मानली जाते. हनुमानजी हे बल, बुद्धी आणि भक्ती यांचे प्रतीक आहेत. मंगळवारी त्यांची पूजा केल्याने मानसिक धैर्य वाढते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्मविश्वास खूप वाढतो. मंगळ हा ग्रह देखील ऊर्जेचा ग्रह आहे. ज्यांच्या कुंडलीत मंगळदोष, आर्थिक अडचणी किंवा तणाव आहे, त्यांनी मंगळवारी हनुमान चालिसेचे पठण केल्यास विशेष लाभ मिळतो, असे मानले जाते. या दिवशी लाल फुलं, तुपाचा दिवा आणि सिंदूर अर्पण केल्याने हनुमानजी प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेमुळे आयुष्यातील अडथळे दूर होऊ लागतात. हनुमानजींच्या उपासनेत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध मन आणि निस्वार्थ भक्ती. मंगळवारी हनुमंताची पूजा केल्याने संकटांपासून संरक्षण मिळते, धैर्य वाढते आणि घरातील वातावरणातही सकारात्मकता निर्माण होते.